जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशेपर्यंत मिळाले. गावठी टोमॅटोला बाजारभाव मात्र अडीचशे रुपयाच्या आसपास मिळालेले आहेत. संकरित व्हरायटीला बाजारभाव थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. तीस चाळीस रुपयांनी आज बाजारभाव वाढल्याचं व्यापारी बांधव सांगत आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण दहा ते बारा हजार क्रेटची झाली आणि प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला पाहूया. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला बाजारभाव सरासरी अडीचशे ते तीनशे रुपयाचा मिळालेला आहे. आवक देखील कमी झालेली आहे. बाजारभाव वाढतील अशी बळीराजाला अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण आठ ते दहा हजार झाली आणि बाजारभावसुद्धा अडीचशे ते तीनशे रुपयाचा मिळालेला आहे. जे विरांग व्हरायटी आहे, या विरांग व्हरायटीला थोडेसे बाजारभाव कडक आहेत, परंतु गावठी टोमॅटोला मात्र बाजारभाव कमी पाहायला मिळतात. आपल्यासोबत नारायणगावचे व्यापारी आहे, जर त्यांच्याशी आपण जाणून घेऊया नेमका टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस टोमॅटोला काय भाव मिळाला
टोमॅटो जे चांगल्या क्वालिटीचे माल होते ते सव्वा दोनशेपासून तीनशे तीनशे दहापर्यंत होते. हलक्या क्वालिटीचे माल एकशे वीसपासून तर दोनशे सव्वा दोनशेपर्यंत होते.
आणि
हे दोन तीन दिवसात जो हवामानात बदल झाला आहे याच्यामुळं मालामध्ये खूप फरक झाले. जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के माल हलके येतात, पंचवीस टक्के माल फक्त चांगले आहेत सध्या.
चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
चांगल्या प्रतीचे साऊ होते दोनशे सव्वा दोनशे, हायब्रिड होते अडीचशेपासून तीनशे दहापर्यंत.
काय बाजार वाढतील वगैरे?
बाजार वाढतील, पण काय आलं का जी क्वालिटी आहे ती दोन दिवसाच्या वातावरणात खूप बदल झाला, तिरंगा माल खूप वाढलेला आहे.
किंवा बाजारभाव डाऊन?
हम्म.
बदलत्या हवामानाचा फटका टोमॅटोच्या पिकाला बसला असून त्याच्यामुळे बाजारभाव कमी झालेले आहेत. टोमॅटोची गुणवत्ता घसरलेली आहे आणि त्याचा फटका बाजारभावाला बसलेला आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या हवामानात झालेल्या बदलामुळे टोमॅटोच्या पिकावर, फळावर परिणाम झाला आहे आणि त्याच्यामुळे बाजारभाव देखील गडगडलेले आहेत.
बाजार भाव थोडं बाजार तीस चाळीस पन्नास रुपये वगैरे आहे बाजार लोळतोय.
काय सरासरी?
सर चांगले माल तीनशे तर पुढे तीनशे सव्वा तीन साडेतीन रुपये.
साडेतीनशेपर्यंत.
हा चांगले माल.
अच्छा, आणि गावठी?
गावठी दोनशे पन्नास साठ सत्तर.
हलके माल दोनशे रुपये.
गावठी टोमॅटोचे बाजारभाव डाऊन कशामुळे झाले?
गावठी शक्यतो काय होतं सर, आता लोडिंग कमी झालं, लोडिंग नाही ना, लोडिंगमुळं लोडिंगचं चालू राहिलं असतं तर हायब्रिडपेक्षा मग सावला डिमांड जास्त असतो.
हायब्रिडला जास्त कशामुळे?
मॉलवाले आहेत ना, मॉलवरच्यामुळं रेट असतो.
टणक माल.
आणि उष्णता पण आता जेवढं वा- वाढत चालली आहे, त्या हिशोबाने हायब्रिड टिकतो आणि साऊथ नरम पडतो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला बाजारभाव सरासरी अडीच अडीचशे ते तीनशे रुपये आणि चांगला माल साडेतीन तीनशे रुपयापर्यंत देखील विक्री झालेला आहे. परंतु सरासरी बाजारभाव अडीचशे ते तीनशे रुपये आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण आठ ते दहा हजार झाली आणि बाजारभाव अडीचशे ते तीनशे रुपये मिळतोय. गावठी टोमॅटोला बाजारभाव दोनशे अडीचशे रुपयाचा आहे आणि जी संकरित व्हरायटी आहे त्याला बाजारभाव तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे रुपयेपर्यंत देखील मिळालेला आहे. हवामान बदलल्यामुळे टोमॅटोच्या गुणवत्तेवर परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याचा फटका बाजारभावावर बसतोय. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची प्रतवारी करून आणा. चांगला माल, भुगी वेगळी, त्याचबरोबर मध्यम माल, असे वेगवेगळी जर प्रतवारी केली तर बाजारभाव अधिकचा मिळू शकतो. नारायणगावची मार्केट महाराष्ट्रामध्ये सुपरिचित असल्यामुळे या ठिकाणी अधिकचे शेतकरी टोमॅटो विक्रीला येत असतात आणि पैसे वेळेवर मिळत आहेत, त्यामुळे बळीराजासुद्धा या ठिकाणी समाधान व्यक्त करतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.